आमची मुलगी निर्व्यसनी आहे. दारू वगैरे काही पित नाही ती. सिगरेट वगैरे काहीही पित नाही हां. सुपारीच्या खांडाचं व्यसन नाही आमच्या मुलीला. अंमली पदार्थांचं सेवन पण ती करत नाही. अगदी तुम्हाला आम्ही लक्ष्मी हातामध्ये देतोय. आमच्या घरची लक्ष्मी तुमच्या घरामध्ये येणार. मित्रांनो, यांसारख्या गोष्टी आता मुलींच्या आई-वडिलांना काही दिवसांनी बोलावं लागणार आहेत मुलांसाठी. मित्रांनो, ज्यावेळेस लग्न ठरेल त्यावेळेस मुलांना आधी विचारलं जायचं, की तू निर्व्यसनी आहेस का रे बाबा? आता मुलींना देखील विचारावं लागणार आहे, की तू निर्व्यसनी आहेस का? मित्रांनो, कॉर्पोरेट वर्ल्ड आणि ITparak हे भारतामध्ये आलं. लाखो रुपयांच्या पगारी हे भारतामध्ये घेऊन आलं. परंतु त्याच्यामागे अशा काही गोष्टी घेऊन आलं, की अक्षरशः जी आपली पिढी आहे त्याला ह्या गोष्टी बरबाद करून टाकतात. परंतु या गोष्टींच्या मागे जाण्याचं कार्य आपण करतोय, तर आपल्या आयुष्याला वाट लावायची कामंही करते. जर तुम्ही याच्यामध्ये अडकला, या दलदलीमध्ये अडकला, तर तुमच्या आयुष्याची पूर्णतः वाट लागून जाईल. अशा ह्या गोष्टी आहेत. मित्रांनो, याच्यामध्ये गांजा असेल, LSD असेल, अफीम असेल, दारू पिणं असेल, सिगरेट ओढणं असेल. मित्रांनो, या स्टेटस ऑफ सिम्बॉल मानलं जातात यांसारख्या कॉर्पोरेट वर्ल्डमध्ये. एक मोठं जे असे स्टँडर्ड लोक, स्टँडर्डपणा यांसारख्या गोष्टी कन्सिडर होतात. एखादा जर सिगरेट फुकणार असतं, तर तो स्टँडर्डनेस झाला या लोकांसाठी. म्हणजेच काय मित्रांनो, एखादा समोर येऊन माणूस सिगरेट फुकतोय म्हणल्यावरती आपल्याला राग येतो, त्याचा वास बघितल्यावरती आपलं डोकं हलतं. परंतु या केसमध्ये अक्षरशः त्या मुलाला इज्जत आहे. अरे, किती छान दिसतोय हा, सिगरेट फुकतोय, ही मुलगी किती व्यवस्थित दिसतीये, अरे ही सिगरेट फुकतेय, वाह! किती स्टँडर्डनेस आला आपल्या भारतामध्ये कॉर्पोरेट वर्ल्डच्या माध्यमातून. मित्रांनो, ITparak जसं आलं तसं लोकांना टेन्शन पण आलं. आता पगारी जास्त म्हणल्यावरती काम जास्त, काम जास्त म्हणल्यावरती डोक्याचं काम आधीच, डोक्याचं काम म्हणल्यावरती त्या डोक्याला शांत ठेवण्यासाठी हे सेवन करतात तंबाखूचं, सिगरेटचं, दारूचं. मित्रांनो, अक्षरशः गांजा देखील सेवन करतात मित्रांनो. मित्रांनो, अक्षरशः LSD आणि यांसारख्या अंमली पदार्थांचं देखील मुली सेवन करतात. मित्रांनो, हे ड्रग्ज जे आहेत ना मार्केटमध्ये अवेलेबल पण असतात. कुठले ह्यांचे कॉन्ट्रॅक्टर्स आहेत, कुठले ह्यांचे मीडिएटर आहेत, कुणालाच माहिती नाही. हे घेऊन येतात, एन्जॉयमेंटसाठी हे पितात आणि एन्जॉयमेंटसाठी हे फुकतात. अत्यंत घातक हे असतात मित्रांनो. परंतु या सर्व गोष्टी आपल्या ग्रामीण भागातल्या पिंटीला आणि ग्रामीण भागातल्या पोरीला कशा कळल्या? माझी ताई जी लहानपणापासून जिल्हा परिषदेच्या शाळेमध्ये होती, त्याच्यानंतर कॉलेजला ती गावाकडे होती. कॉलेज चांगलं झालं, कॉलेजमधनं प्लेसमेंट भेटलं. ती आली पुण्यामध्ये जॉब करायला आणि अचानकच 2 ते 3 वर्षानंतर ताईचे होठ काळे पडायला लागले. ताई असं कुठलं व्यसन करायला लागली, की घरचे देखील चिंतित व्हायला लागले. माझी मुलगी लहानपणापासून जी आजारी पडत नव्हती, ती आता अक्षरशः आजारी पडायला लागली, सारखं पोट धरून बसते. असं काय केलं पिंटीने? पिंटीने सुरू केलं दारू प्यायला, सिगरेट ओढायला, फुकायला, अक्षरशः गांजा फुकायला पिंटीने सुरुवात केलं आणि याच्याचमध्ये पिंटी देखील आजारी पडू लागली. मित्रांनो, या गोष्टीमधनं मला तुम्हाला एवढंच सांगायचं आहे, की अक्षरशः मुली देखील आता मुलांच्या खांद्याला खांदा लावून व्यसनं करत आहेत.
काय काय गोष्टी कॉर्पोरेट वर्ल्डमध्ये घडत आहेत यांच्याबद्दल मी तुम्हाला सांगणार आहे. माझं नाव आहे विकास आणि स्वागत आहे तुमचं खरं बोलतो मध्ये. तर मित्रांनो, भारतामध्ये ITparak आलं, परंतु ITparak आल्यावरती लोकांच्या डोक्यावरती टेन्शन पण तेवढं आलं. टेन्शन कशाचं? कामाचं टेन्शन. परंतु हे कामाचं टेन्शन रिलीफ करण्यासाठी मुलांना व मुलींना एका रिफ्रेशमेंटची गरज होती, ती म्हणजे सुट्टा. सुट्टाच म्हणजे सिगरेट. मित्रांनो, थोडं थोडं 2-2, 3-3 तास पोरं काम करतात, लगेच एक नॅप घेतात, जाऊन सिगरेट फुकून येतात. सकाळी ₹200चा सिगरेटचा बॉक्स जर यांनी विकत घेतला तर संध्याकाळी 5 वाजेपर्यंत तो संपून जातो मित्रांनो. दिवसाला अक्षरशः 10-10, 20-20 सिगरेट पोरं आणि मुली अक्षरशः पितायत मित्रांनो. मित्रांनो, यांचा खर्च, यांना पगारी जास्त आहेत आणि त्याच्यामध्ये हे सगळ्या गोष्टी व्यसनाच्या आहारी घालून टाकतात ते. मुलं तर मुलं होती आजपर्यंत, परंतु आता याच्यामध्ये मुली पण आलेल्या आहेत मित्रांनो. कंटिन्यू स्मोकिंग करतात. फक्त माइंडला असं शांत ठेवण्यासाठी की कामाचं आम्हाला खूप टेन्शन आहे, काय करू, आम्हाला आम्हाला प्रेशर येते, या गोष्टी बोलून मुली देखील सिगरेट स्मोक करतात, दारू पितात ते, गांजा फुकतात ते. मित्रांनो, यांची खरी दिवाळी चालू होती शुक्रवारी रात्री. शुक्रवारी रात्री हे क्लब शोधतात, क्लबमध्ये जातात, अनलिमिटेड खातात, दारू पितात, अक्षरशः तिथं मित्रांनो तबाही करतात, डान्स वगैरे करतात. मित्रांनो, क्लबिंग करावं, जावं, त्यांचं स्वातंत्र्य आहे हा, परंतु इथे अंमली पदार्थांची ज्यावेळेस एंट्री येते त्यावेळेस तुमचा हक्क नाहीये तुम्हाला करायला, तो गुन्हा आहे. आणि या जर गोष्टी तुम्ही करताना पकडला तर डायरेक्टली 5 वर्षाची शिक्षा पण तुम्हाला होऊ शकते. म्हणून मित्रांनो, या सगळ्या गोष्टी करू नका. आणि परंतु ह्याच्यामध्ये तुम्हाला अंमली पदार्थांचा एक साईड इफेक्ट पण सांगतो. एखादा जर LSDचं ड्रग्ज घेत असाल तुम्ही, जिभेखाली एक पेपर ठेवतात, त्या पेपरमध्ये मित्रांनो त्यांना नशा अशी चढते की अक्षरशः हे सुंद होऊन जातात. 2-2, 3-3 दिवस हे उठत नाही. अक्षरशः यांना कळत नाही की आपल्यासोबत काय चाललंय. एवढे हे वेडे होऊन जातात. फ्रायडेला LSD टाकलं की डायरेक्टली रविवारी संध्याकाळी उठायचं. ड्रग्जमध्ये पण मित्रांनो पावडर बिवडर मारायची, नाकाने ओढायचं. अक्षरशः जे पिक्चरमध्ये तुम्ही बघता त्या सर्व गोष्टी मित्रांनो रिअल लाईफमध्ये देखील घडून असतात. आणि हे सगळ्या गोष्टी क्लबच्या आतमध्ये, क्लबच्या बाहेर या सर्व गोष्टी करतात मुली. मित्रांनो, नशा ही एवढी डेंजरस आहे अंमली पदार्थांची की पूर्णतः बर्बाद करून टाकल आणि याच्या आहारी आपल्या महाराष्ट्रातल्या पण मुली पडतात ते, त्यामुळं आम्हाला वाईट वाटतं. मित्रांनो, काही साधी सिंपल पोरं असतात ऑफिसमध्ये काम करणारे, ही मुलांना आणि ह्या मुलींना वॉर्न करतात की बाबा रे, या दुसऱ्या मुलांच्या, मोठ्या मुलांच्या, मोठ्या बापाच्या मुलांच्या नादी लागू नका, ड्रग्ज घेऊ नका, सिगरेट फुकू नका, दारू पिऊ नका. तुम्ही ITमध्ये आहात, आपल्याला आपल्या गोरगरिबांची, आपल्या ज्या फॅमिलीची कदर असणं पाहिजे. आपण त्यांचं जीवन बदलायला आपण ह्या कामावरती आलेलो आहे, ना की या मोठ्यांच्या नादी लागून स्वतःचं आयुष्य बरबाद करायला आलेलो आहे. दारू सिगरेट पिऊन स्वतःला शो ऑफ करून अक्षरशः सगळ्या गोष्टीची वाट लावायला आपण इथं आलेलो नाही आहे. आपलं हे कल्चर नाही. महाराष्ट्रामध्ये कोणीही कुठलाही मुलगा त्याच्या बापासोबत दारू पिताना तुम्हाला दिसणार नाही. परंतु जर तुम्ही वरती गेला नॉर्थ इंडियन साईडला, तर त्यांच्या मांडीला मांडी लावून पिणारे असतात मित्रांनो आणि नशिल्या गोष्टींचा यांना काहीही फरक पडत नाही. मित्रांनो, यांचे वडील पण करतात, हे पोरं पण करतात. नॉर्थ साईडला हे कॉमन आहे, परंतु आपली ही संस्कृती नाही आहे. इथले जे नॉर्थवाले पोरं असतील, पोरी असतील, ते महाराष्ट्रात येतात. आपले जे सर्वसामान्य पोरं आहेत त्यांना अक्षरशः या सर्व गोष्टी शिकवतात आणि पहिली गोष्ट, शिकवत जरी असेल ते आपल्यावरती असतं की याच्याकडनं या गोष्टी शिकायच्या का नाही. हे असं स्वतःला दाखवतात की आम्ही लय कूल आहोत, आम्ही स्मोकिंग केलं, आम्ही दारू पिली तर आम्ही खूप आमचा स्टेटस वाढतो, सिम्बॉल वाढतो, यांसारख्या गोष्टी त्यांना शो ऑफली दाखवत असतात. त्यामध्ये आपले मराठी तरुण असतील, मराठी मुली असतील, त्या फसतात आणि ह्या ट्रॅकमध्ये फसल्यावरती मित्रांनो पूर्णतः आयुष्याला बरबाद करून घेतात. मित्रांनो, हा जो जाळा आहे, हा जो पिंजरा आहे, याच्यामध्ये एकदा अडकलं तर तुमच्या मनावरती खूप कंट्रोल जर तुम्ही केलं त्याच वेळेस तुम्ही बाहेर पडू शकता, अन्यथा याच्यामधनं बाहेर पडणं कदाचित पॉसिबल नाही आहे. एवढं डेंजर असतं हे. पॉईंटवरती असं तुमच्या काही लोक जे असतात ते सुधारलेले आहेत, नाहीतर स्वतःचा जीव घालून बसलेले आहेत. कॅन्सरमध्ये मेलेले आहेत, हार्ट अटॅकमध्ये मेलेले आहेत, खूप साऱ्या अशा गोष्टीमध्ये मेलेले आहेत, फक्त व्यसनामुळे मित्रांनो. त्यामुळं माझ्या बंधू भगिनींना माझी एवढीच विनंती आहे, बाहेरून आलेल्या लोकांच्या गोष्टींवरती विश्वास ठेवू नका. त्यांना चांगलं वाटतंय त्यांना करून द्या, त्यांचा स्टेटस वाढेल, त्यांचा सिम्बॉल वाढेल, त्यांच्या मागात कोणतरी दुसरा असू पण शकतं. परंतु आपल्या मागं आपल्या आईवडिलांना आपल्याला सांभाळायचं आहे, आपल्या भावाचं बहिणीचं स्वप्न आपल्याला पूर्ण करायचं आहे. त्यामुळे अशा गोष्टी आपल्याला करायच्या नाही. अंमली पदार्थांचं सेवन करायचं नाही. आयटीमध्ये जरी आलो तरी आपण फक्त पैसा कमवायला आयटीमध्ये आलेलो आहे, आपलं घर सुधरवायला आलेलो आहे, आपल्या भाऊ बहिणीला चांगलं शिक्षण द्यावं यासाठी आपण आलेलो आहे. या गोष्टीची कदर ठेवा आणि आयटीमध्ये काम करा, पैसा कमवा, गाडी घ्या, बंगला घ्या, चांगलं जेवा, चांगलं राहावा, पैलवनकी करा, ऐश करा, पैश करा, यांसारख्या गोष्टी करा, परंतु अंमली पदार्थांच्या मागं लागू नका. या ज्या गोष्टी होतात ते मित्रांनो, की बाहेर नाही राहणारे जे मुलं मुली आहे ते सर्वसामान्य मराठी मुला मुलींना यांसारख्या सवयी लावतात. या कुठेतरी थांबणं गरजेचं आहे मित्रांनो, नाहीतर पूर्णतः महाराष्ट्राचा USमधले जे छोटे छोटे राज्य आहेत ना त्या प्रकारे होऊन जाईल. महाराष्ट्रामध्ये अक्षरशः अंमली पदार्थांचा रेट वाढून जाईल. बाहेर जर USमध्ये जर आपण पाहिलं मित्रांनो, तिथली जी पिढी आहे पूर्णतः अंमली पदार्थांनी वेडी झालेली आहे. ते अक्षरशः त्यांना भेटलं नाही तर ते पूर्ण चिडीला येतात, मरून जातात काय काय जण, भीक मागतात ते काय काय जण. तरी देखील त्यांना त्या सरकारला तिथल्या त्यांच्या स्वतःच्याच मुला माणसाची काळजी नाही आहे. या सर्व गोष्टी आपल्या इथे होता कामा नये. याला कुठल्याच गोष्टीवरती हे करू नका. आणि सिगरेट फुकणं, दारू पिणं हे स्टेटस ऑफ सिम्बॉल नाही आहे. पैसा कमवून आपल्या आईवडिलांचे स्वप्न करणं हे स्टेटस ऑफ सिम्बॉल आहे, एवढंच लक्षात ठेवा. आणि या कुठल्याही गोष्टी करताना 100 वेळा विचार करा माझ्या मायबाप मित्रांनो, बंधू भगिनींनो. या व्हिडिओमध्ये एवढंच. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.